Chandgad live news या न्यूज पोर्टलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माणूस आयुष्यभर शिकत असतो, तो प्रत्येक जीवनाच्या पटावर एक विद्यार्थी याच माध्यमातून पुढे जात असतो. तर आज आम्ही गुंडू गुरव यांच्याशी संवाद साधणार आहोत. हे वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी आज दहावीची परीक्षा देत आहेत. हे शिक्षण दहावीचं घेत असताना का घ्यावंसारखं वाटलं हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
मी गुंडू लक्ष्मण गुरव, राहणार नागवे, मुक्काम पोस्ट नागवे, तालुका चंदगड. तर मला शिक्षण बेचाळीसाव्या वर्षी शिकत आहे. ही मेन म्हणजे माझ्या वडिलांची इच्छा होती की मी दहावी बारावी शिकावं, परंतु माझी परिस्थिती नाजूक असल्यामुळे त्यावेळेला मला शिकता आलेलं नाही. त्यानंतर मग आता माझी परिस्थिती सुधारलेली आहे, त्यामुळे मी आता शिकत आहे, दहावी परीक्षा देत आहे. त्यात त्याचनंतर माझी मुलगी मोठी टी वाय बी एला आहे आणि मुलगा माझा बारावीला आहे. आणि त्यातूनच परत एक आता पुढच्या दोन हजार वीस साली इलेक्शन आहेत आमच्या गावचे नागवे ग्रामपंचायत. या शासनानं, महाराष्ट्र शासनानं अट अशी घातलेली आहे की सरपंच पदासाठी दहावी शिक्षण झालं पाहिजे, म्हणून मी त्या शिक्षणाचा आता परीक्षा देत आहे, त्याचा लाभ घेतो. आणि त्यातूनच माझ्या मुलांना पण असं वाटू नये की माझे वडील अशिक्षित आहेत, नाहीतर असं कमीपणा वाटू नये. त्यातच मला मी शिक्षण घ्यायची अशी इच्छा मी आमचे मित्र नाडगौडा सर यांच्याकडे मांडली. त्यानंतर त्यांनी मला सतरा नंबर फॉर्म भरून मला त्यांचे अति सहकार्य लाभले आणि त्यांचे मार्गदर्शन लाभले.
यानंतर आपण गुंडू गुरव यांना या परीक्षेसाठी जे मार्गदर्शन लाभलं ते नागवे गावचे शिक्षक नाडगौडा सर यांच्याकडून याच्याविषयी थोडंसं जाणून घेऊ.
मी राहणार नागवे गावचा अशोक शंकर नाडगौडा. मी दीन इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहे. माझ्याकडं गुंडू गुरव हे आमच्या गावचे व्यक्ती नेहमी आपल्या मुलांच्या शाळेच्या संदर्भात माहिती घ्यायसाठी यायचे. त्यावेळेला ते नेहमी एक खंत बोलून दाखवायचे की आपलं शिक्षण अर्धवट राहिलेलं आहे आणि त्यावर काय करता येईल काय. मग मी त्यांना सत्ता सतरा नंबर फॉर्म भरून दहावीची परीक्षा देता येते अशा पद्धतीचा सल्ला दिला आणि तो त्यांनी मनावर घेतला आणि त्यांनी यावर्षी आमच्याच डीन इंग्लिश स्कूल इथं दहावीची परीक्षा देण्यासाठी फॉर्म भरला आणि प्रत्यक्ष ते परीक्षेसाठी हजर राहून त्यांनी आपल्या परीक्षा पूर्ण केलेली आहे.
यानंतर नागवे गावचे ग्रामस्थ आहेत, त्या ग्रामस्थांच्याकडून गुंडू गुरव यांच्याविषयी जाणून घेऊ.
सद्यस्थितीमध्ये गुंडू लक्ष्मण गुरव हे आमच्या गावात एक प्रगतशील शेतकरी म्हणून काम पाहत आहेत. तर ते आमच्या सोसायटी सेवा सोसायटीचे एक व्हाईस चेअरमन पण म्हणून काम पाहत आहेत. परंतु परिस्थितीमुळे त्यांचं शिक्षण अर्धवट राहिलं आणि त्यांना आता खंत वाटली की आता आपण शिक्षण पूर्ण करायला पाहिजे. त्याच्यानंतर त्यांनी वयाच्या बेचाळीस वर्षी प्राध्यापक अशोक नाडगौडा यांच्या मार्गदर्शनाखाली सतरा नंबर फॉर्म भरून आता परीक्षा उत्तीर्ण व्हावं हे हा चंगच जणू बांधला आहे आणि त्यांचा त्यांच्यासाठी आमच्या नागवे गावाच्या सर्व सर्व नागरिकांनी शुभेच्छा दिली.
शिक्षणाची या एकविसाव्या शतकात किती गरज आहे हे आपण गुंडू गुरव यांच्याकडून जाणून घेतलेले आहे, त्यांच्या शिक्षकांच्याकडून जाणून घेतले आहे, त्यांच्या ग्रामस्थांच्याकडून जाणून घेतलेले आहे. कॅमेरामॅन रोहित दुबदाळेसह चेतन शेरेगार, चंदगड LIVE NEWS, चंदगड.